कुमठा नाका परिसरात तरुणाईने समाजासमोर एक आदर्श निर्माण करण्याच्या इराद्याने यापुढे सर्वच महापुरुषांच्या जयंत्या एकत्र साजरा करणार असल्याचा निर्धार केला आहे. तक्षशील नगर येथील बुद्ध विहारात काल झालेल्या बैठकीत त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त सर्व मंडळ एकत्र येऊन पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. निवड करण्यात आलेले पदाधिकारी पुढीलप्रमाणे: अध्यक्ष रमेश फडतडे, उपाध्यक्ष अक्षय सोनकांबळे, खजिनदार भाऊसाहेब बनसोडे, सचिव उज्ज्वल साबळे, कार्याध्यक्ष ओम कसबे, मिरवणूक प्रमुख सागर ताटीपामूल, गणेश म्हेत्रे, आतिश गायकवाड, प्रसिद्ध प्रमुख विशाल तेन्हाळीकर, निखिल मस्के आदी पदाधिकाऱ्यांच्या बैठकीत सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी रविकांत बनसोडे, बळीराम काळे, श्रीकांत सावंत, सचिन कांबळे, फिरोज शेख, पपन मस्के, सुशील गायकवाड, नागेश माने, पत्रकार संगप्पा कांबळे या प्रमुख मान्यवरांसह रोहित रासे, शशी सावंत, रावसाहेब बनसोडे, हर्षल गायकवाड, रोहन गायकवाड, सागर गायकवाड, अंकुश गायकवाड, सोनू कराळे, तुषार बनसोडे, लखन मागाडे, समर्थ गजदाणे, रमेश ताटेपामूल यांच्यासह तक्षशील तरुण मंडळ, पंचशील तरुण मंडळ, SS group, PN Pratishthan, only friends group, HD group, Amrapali rickshaw stop, BR group तसेच महात्मा फुले बहुउद्देशीय सामाजिक संस्था पदाधिकारी आणि कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज रोजी तक्षशील नगर बुद्धविहार येथे कुमठा नाका परिसरातील सर्व मंडळे एकत्र येऊन, सर्व समाज बांधव एकत्र येऊन त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती साजरी करण्यासाठी आज रोजी या ठिकाणी मीटिंग झाली. या मीटिंगमध्ये त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती गटतट सगळे विसरून सगळेजण एकत्र येऊन एका मंडळाच्या नेतृत्वाखाली एका कुमठा नाका परिसर या परिसरातील सगळेजण एकत्र येऊन एक मिरवणूक एक मंडळ या पद्धतीने साजरा करण्याचा उपक्रम आम्ही हाती घेतलेला आहे. तो उपक्रम हाती घेतलेला असताना या ठिकाणी कुमठा नाका परिसरातील सर्व मंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज ही सुरुवात आहे. यापुढे कुठल्याही प्रकारचा गटतट न पाहता एक समाज बांधव म्हणून एकत्र येतील अशी ग्वाही मी आपणास या ठिकाणी देतो. आणि येणारी माता रमाई यांची जयंती कुमठा नाका परिसरातून एक मिरवणूक काढून आम्ही एक आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. या एवढं म्हणून मी थांबतो. जय भीम, जय भारत.
जय भीम. माझं नाव रविकांत बनसोडे. आज तक्षशील नगर येथील बुधवार येथे माता रमाई जयंतीनिमित्त सर्व कुमठा नाका परिसरातील सर्व युवा पिढी सगळं एकत्र येऊन माता रमाई 7 फेब्रुवारीला जो मोठ्या प्रमाणे जयंती उत्सव साजरा करणार आहे, त्यानिमित्ताने सगळे कुमठा नाका परिसरातील सर्व युथ जमा करून सर्वांनी मिळून एक मिरवणूक काढायचा निर्णय घेतलेला असून यापुढेही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, महात्मा फुले जयंती, शाहू महाराज जयंती, तथागत भगवान गौतम बुद्धांची जयंती, ह्या सगळ्यांची जे महापुरुषांची जयंती आहेत आम्ही सगळ्यांनी एकत्र ह्यापुढेही करूया या दृष्टीने आज तक्षशील नगरमध्ये आज बैठक झाली.
मी मंडळाचा अध्यक्ष रमेश पडतरे, अध्यक्षाच्या नात्याने सर्व माझ्या मित्रपरिवाराला व सर्व माझ्या बहिणींना एकच आवाहन करतो की मिरवणूक आपली 7 फेब्रुवारीला ठीक कुमठा नाक्यावरून ठीक 7 वाजता 11 वाजता निघणार आहे, तरी मिरवणूक शांततेत पार पडावा हीच विनंती करतो. जय भीम.